नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस, वीस तीन दिवसाचा हा डोंगरी महोत्सव महाराष्ट्र शासन पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने, त्यासोबतच आपल्या पाटण तालुक्याचे लाडके सुपुत्र, महाराष्ट्राचे पर्यटन खनिकर्म विभाग आणि सातारा जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेबांच्या प्रयत्नातून आपण पाहताय की गेली पंधरा तारखेपासून सुरू झालेला हा महोत्सव आज इथं सांगता होतीये. डोंगरी भागातल्या जनतेचं स्वप्न पूर्ण झाले, कारण आम्ही हे कुठेतरी टीव्ही मध्ये पाहत होतो, चित्रामध्ये पाहत होतो, युट्यूबवर पाहत होतो, पण हे सगळं स्वप्न इथं पूर्ण केलं आहे. तर संपूर्ण श्रेय जातो. मला सतर्क प्रेक्षक सांगायला अत्यंत आनंद होतोय की आपले आदरणीय देसाई साहेब यांना.
हनुमंत हेडे, वरिष्ठ व्यवस्थ प्रादेशिक व्यवस्थापक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पुणे. महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत माननीय पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई साहेब यांच्या संकल्पनेमधून विविध अशा डोंगरी महोत्सवामध्ये विविध कार्यक्रम ठेवलेले होते. बोटिंग आणि वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीमध्ये जवळपास अकरा प्रकारच्या बोटी वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होती की ज्याच्यात पलटून बोट असेल, बनाना राईड्स असेल, वर्लपूल्स असेल किंवा मोठा सायकल असेल आणि इतर जेटस्की आहेत किंवा इतर अशा विविध प्रकारच्या बोटीचा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते सोळा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तीन दिवस डोंगरी महोत्सव होता. परंतु पर्यटकांचा आणि स्थानिकांचा अत्यंत या ॲक्टिव्हिटीला चांगला प्रतिसाद पाहता माननीय मंत्री महोदय, पर्यटन मंत्री श्री शंभूराज देसाई साहेब यांनी निर्णय घेतला की पुढील तीन दिवस ह्या ॲक्टिव्हिटी सुरू ठेवायच्या. त्या अनुषंगाने आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचा हा सांगता होत आहे. गेल्या सहा दिवसामध्ये प्रत्येक जवळपास दहा हजार पर्यटकांनी या ॲक्टिव्हिटीचा लाभ घेतलेला आहे. पर्यटकांना आणखीन त्यांची इच्छा होती, परंतु त्याचा विचार करता मुनावळे येथे, चावळी येथे आपली पर्यटन विकास महामंडळाच्या अत्याधुनिक या अशाच प्रकारच्या बोटिंग वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहेत.
लाडके पालकमंत्री, पर्यटन खनिकर्म महाराष्ट्र शासनाचे जे शंभूराज देसाई साहेब यांचा चेहरा पाहत असतात, त्यांचे बॅनर असतील, त्यांचे फोटोज असतील, त्यांनी लाईव्ह आपण ज्यावेळी पाहत असतो साहेबांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे हास्य असतं, सदैव हास्य असतं. आणि आता साहेबांनी सांगितलेलं आहे संचालकांनी की दहा हजार पर्यटकांच्यावर जे दुर्गम भागातील आहेत, ज्यांना हा आनंद लुटता आलेला आहे आणि दहा हजार पर्यटकांच्या चेहऱ्यावर हास्य, हॅपीनेस आणण्याचं काम आज देसाई साहेबांनी केलेलं आहे.
Yes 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 yes.
नक्कीच, आणि याचं संपूर्ण श्रेय आज देसाई साहेबांना जात आहे.
एम टी डी सीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या दारापर्यंत येऊन तुम्हाला ते एकदम माफक दरात त्याची आवड निर्माण व्हावी, छोट्या छोट्या मुलांना त्याची मजा घेता यावं, अनुभव घेता यावा, हा त्यामागचा खूप मोठा उद्देश होता.
आताच पाहिलं आपण, मला असं वाटतं की संपूर्ण राजकारणाच्या इतिहासातली पहिलीच नोंद ठरणार आहे की सांगवड येथील पुलाजवळ हा एवढा मोठा पाण्याशी नातं जोडता आलं. पाणी हे जीवनच आहे, पाण्याशिवाय आपण जीवनाची संकल्पना करू शकत नाही, बरोबर. आणि खरंच याचा संपूर्ण श्रेय श्रेय देसाई साहेबांचा परत एकदा सतर्क इंडिया टीमच्या वतीने आभार. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात.